Jaducha Diva. लेखिका Mukta Bam. सारा आणि मॅडीला दिवसभर अभ्यास करून चांगलाच कंटाळा आला होता. साराने बागेत खेळायला जायची कल्पना सुचवली आणि मॅडी एका पायावर तयार झाला. दोघं उड्या मारत गुलाबाच्या फुलांचे वाफे ओलांडत मधल्या मोकळ्या जागेकडे निघाले. इतक्यात कशाची तरी ठेच लागून मॅडी खाली पडला. काय रे मॅडी, एरवी मला अक्कल शिकवत असतोस, तुला साधं पळता पण येत नाही वाटतं. <laughs> सारा हसत सुटली. सारा, हसू नको हं, ए बघ याला अडखळून पडलो मी. काय हे दिवा? पण याचा आकार असा विचित्र काय आहे? अगं हा साधा सुधा दिवा नाहीये, हा अल्लादीनचा दिवा आहे. अल्लादीनचा दिवा? अगं तो दिवा नाही का त्याला सापडतो, तो दिवा घासला की त्यातून एक जिनी बाहेर येतो, तो जिनी त्याच्या इच्छा पूर्ण करतो. अच्छा, ती गोष्ट होय. अरे ते खरं थोडीच असतं सगळं. हा एक विचित्र दिवा आहे फक्त, बाकी काही नाही. अगं असं काय करतेस सारा, हा दिवा घासून पाहूया तरी. आपला खेळण्याचा वेळ तू या फालतूपणात घालवणार आहेस का मॅडी? सारा वैतागून म्हणाली. पण मॅडीने लक्षच दिलं नाही. त्याने दिवा सगळ्या बाजूंनी निरखून पाहिला आणि त्याच्या गोलाकार भागावर हात घासायला सुरुवात केली. आणि अचानक तो दिवा त्याच्या हातातच गदागदा हलायला लागला. सारा, सारा, हे बघ काय होतंय? मॅडी किंचाळला. दिव्यातून निळा धूर बाहेर येऊ लागला. धुराच्या रेषा एकमेकात मिसळू लागल्या. मॅडी आणि साराने तर डोळे मिटूनच घेतले. एक खटकन आवाज आला आणि सगळीकडे शांतता पसरली. साराने हळूच बोटांच्या फटीतून बघितलं. निळं शरीर, काळ्या केसांची शेंडी. हा नक्की एक जिनीच होता. मॅडी, मॅडी बघ डोळे उघडून. सारा मॅडीच्या कानात कुजबुजली. मॅडीनेही हळूहळू डोळे उघडले. समोरचा निळा माणूस तर छान हसत होता त्यांच्याकडे पाहून. कदाचित ते भेटले ह्याचा जास्त आनंद त्यालाच झाला.
Sample complete. Ready to continue?